मगधाचा भाग्योदय.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
मगधाचा भाग्योदय. सव्वीसशे वर्षांपूर्वी उत्तर भारतात सोळा प्रमुख गणराज्ये होती. एक अंग, दोन मगध, तीन काशी, चार कोशल, पाच बिजी बज्जी, सहा मल्ल, सात चेतीय, आठ वंस ग नऊ कुरु दहा पंचाल अकरा मत्स्य बारा सुरसेन तेरा अश्यक चौदा अवंती पंधरा गंधार आणि सोळा कंबोज. यातील काही गणतंत्र होती व बाकी राजतंत्र शासनाखाली होती. यात मगध हे फार मोठे व सामर्थ्यसंपन्न राज्य होते. तेथे राजकुलीन शासनाचा शासक महाराज भाती होता. त्याला महाराणी बिंबीपासून एक पुत्ररत्न प्राप्त झाले. बिंबीचा मुलगा म्हणून तो बिम्बिसार या नावाने प्रसिद्ध झाला. बिम्बिसार फार महत्वाकांक्षी राजा होता. किशोरावस्थेतच त्याच्या मनात राज्याभिषेक करवून घेण्याची प्रबळ इच्छा निर्माण झाली. राजा भातीचे आपल्या पुत्रावर निरतिशय प्रेम होते. त्याने पंधरा वर्षांच्या किशोर बिम्बिसारचा राज्याभिषेक करून टाकला व स्वतः राज्यकारभारातून निवृत्त झाला. बिम्बिसारची महत्वाकांक्षा वाढत गेली. युवावस्थेपर्यंत तो शस्त्रविद्येत प्रवीण झाला आणि सैन्याचे संचालनाच्या रणकौशल्यात निपुण झाला. त्याने आपली सेना विविध शस्त्रास्त्रांनी सुसज्ज केली. या विपुल सैन्य बळावर आणि रणांगणातील युद्ध चातुर्यामुळे त्याने शेजारच्या अंग देशाचे राज्य जिंकले. अंग आणि मगध दोन राज्ये एक झाल्यावर बिम्बिसारची शक्ती वाढली, सेना वाढली. या विशाल सैन्याचा अधिपती झाल्यामुळे तो स्वतःला सैन्य म्हणजे सेनापती बिम्बिसार म्हणू लागला. त्याच्या सेनेचा झेंडा शुभ्र पांढरा होता. त्या श्वेतकेतू सेनेचा दबदबा वाढला आणि ती सेना आसपासच्या जनपद गणराज्यावर अधिपत्य गाजवू लागली. मगधाच्या पश्चिमोत्तर सीमेवर कोशल देखील एक फार मोठे व शक्तिशाली राज्य होते. त्याचा राजा होता महाराज महाकोशल.
त्याच्या मुलाचे नाव प्रसेनजित व मुलीचे नाव कौशलदेवी होते. राजकुमार प्रसेनजितचा विवाह मगधाचा राजा भाती याच्या कन्येशी म्हणजे बिम्बिसारच्या बहिणीशी झाला होता. भातीचे उत्तराधिकारी सेनिय बिम्बिसारचे वाढते सामर्थ्य पाहून कोशल नरेश प्रभावित झाला आणि त्याने राजकुमारी कौशलदेवीचा विवाह मगधाच्या युवा नरेशाशी करून टाकला व आपले संबंध बळकट केले. महाराज कोशलने आपल्या कन्येला काशीचे राज्य वरदक्षिणेदाखल देऊन टाकले. त्यामुळे बिम्बिसारच्या साम्राज्याची शक्ती अधिकच वाढली. आता तो अंग, मगध व काशी यासारख्या तीन महाजनपदांचा सम्राट झाला. त्याच्या राज्याची संपदा, ऐश्वर्य आणि सैन्याचे शौर्य उत्तरोत्तर वाढू लागले व त्याबरोबरच युवावस्थेतील कामपिपासा भोगवादी वृत्ती वाढू लागली. पट्टराणी कौशलदेवी व्यतिरिक्त आजूबाजूच्या देवांगना सदृश सौंदर्यवान राजकुमारींनी आणि अन्य सौंदर्यशालिनी स्त्रियांनी त्याचा राणीवास वाढतच गेला. तरी देखील त्याचं सौंदर्य पिपासा कमी झाली नाही. दूरच्या मद्र मद्द देशाची राजधानी सागलची, आधुनिक पाकिस्तानी पंजाबमधील लाहोरनजीकचे सियालकोट शहर ची राजकन्या खेमा सुवर्णरंगी होती. सर्वांगसुंदर सौंदर्यवती होती. तिच्या अतुलनीय रूपमाधुर्याची चर्चा बिम्बिसारने ऐकली तेव्हा तिच्याशीही त्याने विवाह केला. आपल्या अंतःपुरात तिला महत्त्वपूर्ण स्थान दिले. तो ज्या कोणी गणराज्यातील एखाद्या सौंदर्यवतीचे नाव ऐकत असे तिच्याशी विवाह करण्यासाठी, तिच्या प्राप्तीसाठी तळमळू लागे. त्या काळात काही काही गणराज्यात आपल्या प्रदेशातील सर्वश्रेष्ठ सुंदरी आणि नृत्य गायन, वादन इ ललित कलात नितांत निपुण युवतींच्या स्पर्धा होत असत. गणराज्यांतील अनेक राजकुमार, राजपुरुष, शक्तिशाली सामंत इत्यादी त्या सौंदर्य सम्राज्ञीशी विवाहबद्ध होण्यासाठी उतावीळ होत असत. परस्पर कलह, भांडण, तंटे होऊ नयेत या भीतीने त्या युवतीला गणिका पद देऊन मानसन्मान दिले जात असत. जनपदकल्याणी नावाने विभूषित केले जात असे. तिला जनपदाच्या प्रमुख गणिकेचे जीवन व्यतीत करावे लागत असे आणि राज्यामार्फत तिच्या शरीरसुखाची किंमत फार मोठी ठरवून दिली जात असे. अशीच एक सौंदर्य सम्राज्ञी होती नगरवधू आम्रपाली. ती वज्जी लिच्छवी गणराज्याची जनपदकल्याणी होती. तिच्या सौंदर्याची ख्याती ऐकून बिम्बिसार तिची प्राप्ती व्हावी म्हणून विव्हळ झाला.
वंजी राज्याशी मगधाचे संबंध फारसे चांगले नव्हते आणि कोणाही जनपद कल्याणीशी विवाह संबंधन ठेवण्याची अलिखित प्रथा होती. म्हणून आपली कामवासना शमविण्यासाठी तो आपल्या काही सैनिकांसह वारंवार वज्जीची राजधानी वैशाली येथे वेश बदलून जात असे आणि तिच्या शरीर सौंदर्याचा उपभोग घेत असे. याचप्रमाणे उज्जैनची जनपदकल्याणी पद्मावतीची ख्याती ऐकून तो तेथेही गेला. अशा प्रकारे अन्य प्रादेशिक सौंदर्य सम्राज्ञीच्या मागेही तो भ्रमराप्रमाणे भ्रमण मंडले करीत असावा. परंतु आम्रपाली आणि पद्मावतीशी असलेला त्याचा संबंध जगजाहीर झाला, कारण दोघींनाही त्याच्यापासून एक एक मुलगा झाला. बिंबिसारपासून आम्रपालीला विमलकौंडन्य आणि पद्मावतीला अभय नावाचा पुत्र झाला. धनमद आणि राज्यमद यांच्यामुळे त्याचा काममद फारच वाढला. परंतु तरी देखील बिंबिसारने मानवी जीवनमूल्यांची पायमल्ली केलेली नाही असे आपल्याला दिसते. या शरीरविक्रयातून गणिकांना जी मुले झाली त्या मुलांचा त्याने सहर्ष स्वीकार केला होता. त्यांच्याबाबतच्या नैतिक जबाबदाऱ्या, उत्तरदायित्व त्याने सांभाळले, ते टाळले नाही. गर्भावस्थेपासूनच त्यांच्या उदरभरणाची जबाबदारी घेऊन आपल्यामार्फत पर्याप्त धन तो त्यांच्याकडे पाठवीत राहिला आणि नंतर संगोपन संवर्धनाची जबाबदारीही पार पाडली. पद्मावतीने सात वर्षानंतर पुत्र अभय याला त्याचा पिता बिम्बिसार यांच्याकडे पाठविले तेव्हा त्याने त्याच्याशी किंचितही दुर्व्यवहार केला नाही. अन्य राजकुमारांप्रमाणेच वागविले, कोणताही भेदभाव केला नाही. अन्य राजकुमारांप्रमाणेच अभयही राजमहालात राहत असे. राजकुमार अभयविषयी बिंबिसारच्या मनात अन्य राजपुत्राप्रमाणेच प्रेम व वात्सल्य भावना होती. पुढे एकदा तर त्याने त्याला सात दिवसांसाठी मगधाच्या राजसिंहासनावरही बसविले. भवतु सब मंगल. साधू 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 साधू.